नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त अतिशय सुंदर दहा ओळी माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी होय. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एक वेगळे स्थान आणि महत्त्व आहे. पंढरपूरचा विठ्ठल हा अवघ्या महाराष्ट्राचा दैवत असून आषाढी एकादशीला येथे वारकऱ्यांचा फार मोठा मेळा जमतो. विठ्ठल नामाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. आषाढी एकादशीला आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर, उत्तर भारतातून आणि पैठण येथून संतांच्या पालख्या पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येतात. महाराष्ट्रात सुमारे आठशे वर्षापासून वारीची ही परंपरा सुरू आहे असे म्हटले जाते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याची प्रथा आहे. विविध शाळा, महाविद्यालये, अनेक सोसायटीमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करतात. हा सर्व सोहळा हा सर्वांचे डोळे दिपवून टाकणारा असतो. धन्यवाद.